जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GKवरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न. तर जिल्हा न्यायालयाच्या शिपाई आणि हमाल तसेच लिपिक भरतीला हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. या प्रश्नामध्ये, या व्हिडिओमध्ये मी चालू घडामोडी, इतिहास, भूगोल तसेच विज्ञानावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. आज आपण भाग 2 बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला पहिला प्रश्न बघूया, चालू घडामोडी. ओके, महाराष्ट्र सरकारच्या नमो किसान सन्मान योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्र सरकारने नमो किसान योजनेचा शुभारंभ केलेला आहे, 2023मध्येच केला. आणि या योजनेअंतर्गत विद्यार्थी मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी 6,000 रुपये डिपॉझिट होणार आहे. ठीक आहे, तर याचं उद्घाटन कोणी केलं? तर ऑप्शन नंबर ए नरेंद्र मोदीजी यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आहे, 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? ठीक आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन कुठे झाले होते? तर आयोजन झाले होते याचे गोवा राज्यामध्ये. ठीक आहे, गोवा राज्यामध्ये याचे आयोजन झाले होते विद्यार्थी मित्रांनो. आणि टोटल याच्यामध्ये खेळ किती सहभागी झाले होते? टोटल पार्टिसिपेट स्पोर्ट आहेत 43 याच्यामध्ये खेळ समाविष्ट करण्यात आले होते. आणि 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं ते शुभांकर काय होतं? तर शुभांकर होतं मोगा. काय होतं? मोगा. ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एका प्रश्नावरून 3-4 प्रश्न कव्हर होत आहे. तर या स्पर्धेचे, क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले होते? तर ते ऑप्शन नंबर बी नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच करण्यात आले होते. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, पॅरा आशिया क्रीडा स्पर्धेत सचिन सर्जेराव यांनी कोणते पदक जिंकले? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता पॅरा एशियाई गेम्स जे 2023मध्ये झाले होते, 2023 पॅरा एशिया ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ते चीनमध्ये झाले होते विद्यार्थी मित्रांनो. चीनच्या होंगझो या शहरामध्ये एशियाई गेम 2023 संपन्न झाले. अतिशय महत्त्वाचा पोर्शन आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून, कारण याच्यावर प्रश्न विचारले जाणार 100%. तर बघा, चीनमध्ये या खेळाचं आयोजन झालं होतं. ठीक आहे, चीन, आणि याची थीम होती विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, थीम काय होती? तर थीम होती हर्ट्स मीट ड्रीम्स शाईन. ठीक आहे, बघा, हर्ट्स मीट Hearts meets and dream shine, dream shine हे याचं थीम होती एशियाई गेम 2023मध्ये. आणि टोटल याच्यामध्ये पार्टिसिपेट सहभागी देश किती झाले होते? तर सहभागी देश टोटल 45 देश या गेममध्ये सहभागी झाले होते. आणि भारताकडून टोटल 41 खेळ खेळण्यात आले होते. ठीक आहे, भारताकडून टोटल 41 स्पोर्ट याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते. आणि भारताकडून टोटल 655 खेळाडू चायनामध्ये गेले होते. ठीक आहे, 655 खेळाडू भारताने पाठवले होते चीनच्या होंगजोई शहरामध्ये. कशासाठी? तर एशियाई गेम 2023साठी. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि भारताने बघा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, भारताने टोटल 107 मेडल्स याच्यामध्ये कमावले आहे, मेडल्स. ठीक आहे, ओके, टोटल 107 मेडल्स भारताने जिंकलेले आहे. त्याच्यामध्ये 28 आहे गोल्ड मेडल. ठीक आहे, 28 गोल्ड मेडल येतात. ओके, 28 आहे गोल्ड मेडल. त्याच्यानंतर बघा सिल्वर मेडल किती आहे, तर 38 सिल्वर मेडल आहे. ठीक आहे, 38 आहे सिल्वर मेडल. ओके, आणि त्याच्यानंतर 41 आहे ब्रॉन्झ मेडल. असे टोटल 107 मेडलची कमाई केली आहे भारताने. आणि पहिल्या नंबरवर सर्वात जास्त मेडल्स कोणत्या देशाने जिंकलेले आहे, तर चीन या देशाने. ठीक आहे, चीनमध्येच हा खेळ संपन्न झाला होता होंगजो शहरामध्ये आणि चीनने टोटल 383 पदक जिंकलेले आहे, ज्याच्यामध्ये गोल्ड, ठीक आहे, ज्याच्यामध्ये गोल्ड किती आहे तर 201 गोल्ड आहे, सिल्वर आहे 111 आणि ब्रॉन्झच्या विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, 71, 71 असे टोटल 383 खेळाची पदकांची कमाई केलेली आहे चीनने. दुसऱ्या क्रमांकावर आहे जपान. ठीक आहे, आणि भारताने टोटल 107 पदकांची कमाई केलेली आहे. अतिशय महत्त्वाचा हा पूर्ण पोर्शन असणार आहे. मी एक स्पेशल व्हिडिओ याच्यावर बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर आता आपला प्रश्न काय आहे की पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सचिन सर्जेराव याने कोणते पदक जिंकले आहे, तर त्यांनी सुवर्ण पदक गोल्ड मेडल जिंकलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कोणते पदक जिंकलेले आहे? Gold medal. Next बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या तरुण आकाशवीराने शेंगझोऊ 17 अवकाशयानाद्वारे अवकाशात प्रक्षेपण केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर कोणी केले आहे? ऑप्शन नंबर ए, चीन या देशाने. ठीक आहे, नेक्स्ट बघा, कोणता देश हिंद महासागर रिम असोसिएशनचे अध्यक्षपद स्वीकारणार आहे? हा सुद्धा IMP प्रश्न आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणता देश हिंदी महासागर रिम असोसिएशनचे अध्यक्षपद स्वीकारणार आहे, तर कोणता देश आहे? श्रीलंका हा देश. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए श्रीलंका हा देश आहे अध्यक्षपद याचं स्वीकारणार आहे. ओके, तर आपण बघितले चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न, 5 प्रश्न. पुढच्या व्हिडिओमध्ये 5 प्रश्न असे आपण बघणार आहोत. आता बघा इतिहासावरचे प्रश्न. पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण होते? ठीक आहे, रयत शिक्षण संस्था. तर बघा रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण होते? तर ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील. ठीक आहे, कर्मवीर भाऊराव पाटील हे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक होते आणि 1919मध्ये त्यांनी ही संस्था चालू केली. कशासाठी चालू केली? तर या संस्थेचे मेन उद्देश होते की जे पिछडलेला वर्ग आहे, धर्म, जात किंवा आर्थिक परिस्थितीमुळे जे विद्यार्थी शिकू शकत नाही त्यांना शिक्षण देणे या संस्थेचा उद्देश होता. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आंध्र महिला सभेच्या संस्थापक कोण होते? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आंध्र महिला सभा च्या संस्थापक कोण होता? सभेवर प्रश्न विचारण्यात येतात विद्यार्थी मित्रांनो. आज आता जे तलाठी भरती, फॉरेस्ट गार्डची जे भरती झाली त्याच्यामध्ये सभेवर अनेक प्रश्न विचारण्यात आले होते. तर आपला प्रश्न आहे, आंध्र महिला सभेच्या संस्थापक कोण होत्या? तर कोण होत्या? ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचे उत्तर आहे दुर्गाबाई देशमुख. ठीक आहे, दुर्गाबाई देशमुख. ओके, आणि पंडिता रमाबाई ह्या आर्य महिला समाजाचा संस्थापक आहे. तर बघा दुर्गाबाई देशमुख ह्या आंध्र महिला सभेच्या संस्थापक होत्या. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, गांधी आयर्विन करार भारतातील कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न हा सुद्धा. तर गांधी आणि आयर्विन करार झाला होता 1931मध्ये. ठीक आहे, 1931मध्ये गांधी आणि आयर्विन करार झाला होता आणि तो करार कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर सविनय कायदेभंग या चळवळीशी हा करार संबंधित आहे विद्यार्थी मित्रांनो. 1931मध्ये हा करार गांधी आणि आयर्विन यांच्यामध्ये झाला होता. त्याच्यानंतर बघा रोलट कायदा. रोलट कायदा आल्या, रोलट कायद्याला आपण काय म्हणतो? काळा कायदा, ब्लॅक ॲक्ट. ठीक आहे, काळा कायदा म्हणून ओळखला जाते. 1919मध्ये हा कायदा घडला होता. ठीक आहे, रोलट कायदा. आणि रोलट कायदा झाल्यानंतर मग काय झालं होतं? 1919मध्येच जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं. ठीक आहे, रोलट कायद्याला विरोध करण्यासाठीच हजारो लोक तिथे जमले होते आणि त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. तर रोलट कायदा म्हणजे काय? काळा कायदा आपण याला काय म्हणतो? कारण कोणताही गुन्हा न करता इंग्रज तुरुंगात डांबत होते, कोणताही गुन्हा न असता त्याच्यामुळे आपण याला काय म्हणतो? काळा कायदा म्हणतो. ठीक आहे, काळा कायदा म्हणून ओळखल्या जाते. कोणताही गुन्हा नसताना आपल्याला तुरुंगामध्ये डांबत होते इंग्रज लोक म्हणून, आणि या कायद्याचा विरोध करण्यासाठीच हजारो लोक जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये जमलेले होते, तेव्हा गोळीबार झाला होता आणि तो सुद्धा हत्याकांड 1919मध्येच झाला होता. ठीक आहे, नंतर आहे चंपारण्य सत्याग्रह 1917मध्ये झाला.
चंपारण्य सत्याग्रह 1917मध्ये झाला. असा पण प्रश्न विचारू शकते की महात्मा गांधीजींनी साऊथ आफ्रिकेहून आल्यानंतर, साऊथ आफ्रिकेवरून आल्यानंतर भारतामध्ये सर्वात आधी कोणता सत्याग्रह केला? तर चंपारण्य सत्याग्रह. ठीक आहे, 1917मध्ये. त्याच्यानंतर भारत छोडो आंदोलन झालं होतं 1942मध्ये. ठीक आहे, भारत छोडो आंदोलन 1942मध्ये. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह कुठे केला? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मिठाचा सत्याग्रह झाला होता साबरमती आश्रम ते दांडी. ठीक आहे, साबरमती आश्रमपासून याची सुरुवात झाली होती ते दांडीपर्यंत, केव्हा? 1930मध्ये. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? मस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न. ठीक आहे, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या कोण होत्या? Annie Besant, option number C. ठीक आहे, 1917मध्ये ॲनी बेझंट ह्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनल्या. आता बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली होती? तर 1885मध्ये. ठीक आहे, 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. कोणी केली होती, कोणाच्या पुढाकाराने झाली होती? तर सर ए ओ हुम. ठीक आहे, ए ओ हुम. ठीक आहे, बघा, ए ओ हुम यांच्या पुढाकाराने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती 1885मध्ये. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन झालं होतं मुंबईला. कुठे झालं होतं? मुंबई. पहिलं अधिवेशन 1885मध्ये मुंबईला झालं होतं, मुंबईच्या गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये. दुसरं अधिवेशन कोलकाताला झालं होतं. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न याच्यावर विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो, की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित झाली? ठीक आहे, काय म्हटलं? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित करण्यात आली होती? हा प्रश्न विचारला जातो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 1929चं जे अधिवेशन होतं, ठीक आहे, ते लाहोर अधिवेशन त्याला आपण ओळखला जातो. लाहोर अधिवेशनामध्ये 1929चं जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित झाली होती आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, आणि दुसरा एक असा प्रश्न बनतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण भागातील अधिवेशन कुठे झाले होते? तर ते झाले होते फैजपूर येथे. कुठे झाले होते? फैजपूर. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, ते 50वे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 50वे अध्यक्ष होते, सॉरी 50वे अधिवेशन होते. ठीक आहे, फैजपूर येथे झाले होते 1937मध्ये. ठीक आहे, 28 डिसेंबर 1937मध्ये. आता बघा, आपलं उत्तर आहे ॲनी बेझंट. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिला महिला अध्यक्षा कोण? Annie Besant. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता भूगोलावरचे प्रश्न आहे.
महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वाधिक परिणाम झाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, भारताचं जे हवामान आहे त्याच्यावर कशाचा परिणाम झाला आहे? तर ऑप्शन नंबर ए सह्याद्री पर्वत आणि सातपुडा पर्वत. ठीक आहे, आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर ए. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुणे शहरात कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. पुणे शहरामध्ये कोणत्या दोन नद्या एकमेकांना मिळतात? ठीक आहे, संगम होते कोणत्या दोन नद्या आहेत? तर मुळा आणि मुठा ह्या दोन नद्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मुळा आणि मुठा. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पीक खरीप पिकांचे उदाहरण आहे? कोणते पीक खरीप पिकांचे उदाहरण आहे खालीलपैकी? तर ऑप्शन्स बघा, हरभरा, कापूस, वाटाणा, गहू. तर कोणते खरीप पिकाचे उदाहरण आहे? तर कापूस हा खरीप हंगामात आपण घेतो, बाकी हे जे तीन पिके आहेत ते आपण रब्बी हंगामामध्ये घेतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? ठीक आहे, ओके, तर 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तलाठी भरतीला लोकसंख्येवर खूप प्रश्न विचारण्यात आले होते. ओके, तर बघा, सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे 2011च्या जनगणनेनुसार? तर ते आहे सिक्कीम. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए सिक्कीम सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे. 6.11 लाख लोकसंख्या आहे फक्त सिक्कीम राज्याची. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा, सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य आहे, पहिला नंबरवर आहे UP आणि दुसरा नंबर आपल्या महाराष्ट्राचा लागतो. ठीक आहे, दुसरा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा येतो. त्याच्यानंतर सर्वात जास्त घनता, लोकसंख्येची घनता असलेले सर्वात जास्त लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे बिहार. पहिल्या नंबरवर आहे बिहार. लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे बिहार. आणि सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या राज्यामध्ये, हा सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो, तर अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, हा प्रश्न अरुणाचल प्रदेश, हा प्रश्न बघा तलाठी भरतीला विचारण्यात आला होता की भारतात सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते आहे? तर अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, आणि सर्वात जास्त लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे भारतातील बिहार. ठीक आहे, नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे? आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे? तर कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे रायगड जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, रायगड जिल्ह्यामध्ये, ऑप्शन नंबर ड. त्याच्यानंतर आता ऑप्शन ए बघा, बुलढाणा. बुलढाण्यामध्ये काय आहे? तर लोणार सरोवर आहे. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचं आहे लोणार सरोवर, जे की खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे आणि भारतातील पहिले उल्कापातामुळे तयार झालेले सरोवर आहे. भारतातील पहिले आणि एकमेव, ठीक आहे, जगातील भारतातील एकमेव उल्कापातामुळे तयार झालेले सरोवर आहे लोणार सरोवर. ठीक आहे, अनेकदा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा ऑप्शन नंबर बी चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये कोणते अभयारण्य आहे? तर ताडोबा. ठीक आहे, ताडोबा हे चंद्रपूरमध्ये अभयारण्य आहे आणि वाघासाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर मग अमरावती. अमरावतीमध्ये कोणते अभयारण्य आहे? तर मेळघाट. ठीक आहे, मेळघाट हे अभयारण्य अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. ओके, तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये एक सर्वात उंच शिखर आहे, ते विदर्भातील सर्वात उंच शिखर आहे बैराट, 1177 मीटर त्याची उंची आहे. ठीक आहे, 1177 मीटर. नेक्स्ट बघा, त्यानंतर बघा विज्ञानावरचे प्रश्न आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? ठीक आहे, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? तर अमोनिया वायू. त्याच्यामुळे आपल्याला कांदे कापताना डोळ्याला पाणी येते. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिश्टर हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. ठीक आहे, तर रिश्टरने काय मोजल्या जाते? तर रिश्टरने अर्थक्विक, भूकंप मोजला जातो. ठीक आहे, भूकंप मोजण्याचे एकक आहे कोणते? तर रिश्टर. भूकंप मोजण्याचे एकक कोणते? अर्थक्विक मोजण्याचे एकक आहे रिश्टर. तर ऊर्जा कशाने मोजली जाते? तर जूल. जूल हे एकक आहे. त्याच्यानंतर वजन आहे डेसिबल. ठीक आहे, डेसिबलमुळे आपण वजन मोजला जातो. आणि पाण्याची खोली, ठीक आहे, पाण्याची गहराई, पाण्याची खोली मोजण्याचे एकक कोणते, त्याला काय म्हणतात? तर फॅदम. काय म्हणतात? फॅदम मापी. ठीक आहे, पाण्याची खोली मोजण्याचे एकक आहे फॅदम मापी. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? ठीक आहे, कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? अतिसार, कावीळ, कावीळ. ठीक आहे, कावीळ कावीळ दोन ऑप्शन झालेले आहे, अतिसार, कावीळ, वरीलपैकी सर्व. ठीक आहे, ऑप्शन नंबर डी या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणत्या अवयवाचे असते? महत्त्वाचा आहे हा सुद्धा. ठीक आहे, मानवी शरीरामध्ये सर्वात मोठे हाड कोणते असते? तर मांडीचे सर्वात मोठे हाड असते. ठीक आहे, आणि शेवटचा प्रश्न बघा, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? वातावरणामध्ये जे तापमान आहे ते कोणत्या वायूमुळे वाढते? तर ते वाढते carbon dioxide. Okay, option number A. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया अशाच क्वेश्चनसोबत पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.